भारताचा पहिला एआय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिक वर असं गाव नाही बाबा राजकारण समाजकारण असतं वैयक्तिक मतभेद असते काय बघितलंय आज आनंद वाटतो त्या गोष्टीचा कुणी पदाला किंमत दिली नाही कुणी कशाला किंमत दिली नाही कुणी शेताला किंमत दिली नाही तुमच्या या भूमिकेमुळे काय झालं आपल्या ले गरिबाचे लेकर लय ले सुखा समाधाना जगायला दा लागले लय सांग समाधान दिसतंय ओळख मला एवढा आनंद झाला मला होत आहे आणि खरं सांगतो तुम्ही आता रोजबार मला दोन मसला मला काय सुचत नाही आज काय बरं नाही अस स्वप्न असल्याचं का वाटत कि कधीच हे सत्तर वर्ष एवढा मोठा समाज लढून लढून दमला होता आणि त्या समाजानं हे आरक्षण दोन वर्षाच्या आत मिळवलं आता या खांदाराने चिंता घेतो दवाखान्यात एखादा घेतले की नाही का किती करण तरी वगैरे जरा कारण हे सोपं आहे लय मोठा प्रदेश आहे आणि त्याचा हैदराबादचा गॅजेटेअर लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात बसले सगळे आपण सातारा संस्थांचं गॅजेटेअर सुद्धा बाहेर काढलं आपणच पुण्याचं गॅजेटेअर आपणच बाहेर काढणार आपण संस्थांचं सा आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं बाहेर काढलं पंचवीस लाख लोक कोणबी येत सातारे गॅजे मध्ये पंचवीस लाख त्या काळात आता त्याच्या दोन कोटी झाले असते पुरेचे पुरे बसायला लागले ते पण त्याच्यामुळे ना पुन्हा आता तुम्हाला माहिती मी कसं कस बोलतो मला आज काही सुचाय ना काय बोलायचं ते स्वागत असं केलं गावकऱ्यांनी की काय जर कोकड बोला किती जी शिकाय बोलायलाच जायला जगात आमच्या जातीला जरी गरीब असले तरी आनंद आहे आम्ही कष्टानं काबर कष्टानं मिळव होते जे शेपे आणल्या त्याच्यात गुलाब आणला तरी आम्ही एकच आणतो वर्गणी करून रुपया रुपया पन्नास पन्नास रुपये देतो आम्ही कारण आम्हाला आनंद झालाय काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण आपण इतकं जाते दिलं काय करू काय नाही फक्त एक माग होतो गावाला आता मी तेव्हा मागितलं दोन वर्षात एक माग फक्त तेवढं द्यायचं आता गावकऱ्याला काही मायाकडून मना दुखायला असेल काही तुमच्याकडून दुखाला आपण दोघांनी सोडून द्यायचं आता तुम्ही गावकरी मला मी गावकरी झालो आणि मग मी गावकरी झाल्यामुळे आपलं थोडंफार झालंच असणार आहे नाही असं नाही ना आजपासून मोठ्या मनाने सगळ्यात इसरून जायचं कोणीच काय मनात ठोयचं नाही मागचं सुद्धा पुढचंही किती मोठी चोग झाली असली तरी पण कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणार मिळून दिलं खूप जण हात टेकले होते काय काय म्हणायचे मराठाला पावच ओबीसीच आरक्षण मिळू शकत नाही हेच आता जे आपल्या विरोधात जे अडचणीच तेच म्हणायचे मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचं मराठा एक बी आला ओबीसीत बी आरक्षण घेतलं मराठी एकजूट बी झाली पुरे जगाला मराठी ताकद बी याच्यात लावून धरण्यात मोलाचा वाटा धरलं लावून मोलाचा वाटा तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवताल तुम्ही सगळ्यांना लावून धरलं आणि मावमावश्या मावल्या मावश्याने तर नस वाढा प्रश्नच वाढला गुणकडे गेलं तर मावशा वाटल्याच माणसा मी म्हणायच्या कोणाला नाही तर इतकं रक्त सांगण्यावर कोणी नाही येत बघ कुणामध्ये नको आता तिकडं लई टोली वस्तीत लय हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही पण मराठाला आरक्षण देऊ समजलं असल्या महिला तुमचा एवढा आदर्श घेतला ना असल्या कट्टर मायला महाराष्ट्र नको होती तुम्ही तुमचा आम थांबला आम्हाला नकोच केला आपल्या पण आदर्श घेण्यासारखा महाराष्ट्र अंतरवालीचा घेतलाय सुद्धा इतक्या महिला लागू सुद्धा लढू शकतात हे ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमावलीचं लक्षात आलं आंतरवालीच्या रक्त सांडलेल्या माय मायमावल्याच्या खांद्याला खांदा लावून करोडो मायला उभा राहिला राज्यातल्या म्हणून आपण सगळंच लढलो हे सगळं श्री गरीब मराठ्याच कोणाचं नाही दुसऱ्याचं गरीब मराठ्याचं त्यांना आपण ते देऊन टाकलं आता आंतरवाली ना, ना शेवटी विजयाचा गुलाब उधाळाच हाटलेच नाही लई काळ्या घालायचा प्रयत्न केला खाय गेला खाल्या नाही कोल्या नाही काय नाही काय द्या आमचं नंतर बघू म्हणायचं मलाच जो म्हणायचे भाऊ भाऊ यात उल तरी झालं तरी तिकडं व्हायचं इकडं आले म्हणायचं आम्ही दोघ हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो हे सोपं नव्हतं नसता मग एकानं कावचं डोची केली का ते म्हणत असे जाऊन तिकडं तू तुप्लाच बघ तिकडं आम्ही नाही हे म्हणायचं नाही त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं तिकडं तू अनमाल जमत नसलं तरी एका हॉटेल बस लय मोठा आदर्श दिला नंतर मग लय मोठा आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठीच्या डोक्यावर त्याबद्दल गावाच कौतुक आणि विजय मिळावायला सगळं महाराष्ट्र येणार आहे अंतर गुलाल टाकाल का टेन्शन न घेऊ तुम्ही विजय मिळावा एकदा डिक्लेअर झाला ना का महाराष्ट्र अंतरावलीत येणार आहे अंतरावालीच्या गल्ल्या गल्ल्या गुलाब दिसणार तुम्हाला दिसत आता जे शेअर गुलाब काढायला काढला हा इतके इतकी लोक येणार आहेत आणि ते डिक्लेअर नाही केलं आपण पण आता काय मला काय बोलता पण येणार नाही हा विजय नसता तो वेगळं होत सगळं मिळि मराठीना काय राहिलं जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली चार टक्के म्हणजे काहीच नाही ते चालता फिरता आपण शहाण्णव ओढून घेऊ त्यांना <laughs> हो लय भारी तुमच्या सगळ्या गावकऱ्याचं खरंच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं मनापासून कौतुक करतो तुमचे आभार मानतो धन्यवाद खूप लढू लागला आता बाकीचं तर काय बोलायचं नाही मला यासाठी पहिले या वेळेस गुलाल पडलाय मराठ्यासाठी खूप कल्याण झालं आपल्या जातीच आता मराठा समाजाला अंतरवायचो एकच संदेश देतो समज गैरसमज दे कळवायचा नाही जे आर निघाला म्हणजे मराठ्या आरक्षणात गेले थोडा वेळ लागत आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरीही आपल्याला त्याच्यात आऊत होणार लागल नांगर राणा लागल उन्हाळा आहे तर पाऊस पडतो वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पडलं त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी शिष्ट असती तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ढेकळात टाकलं तर जळून जाईल त्याच्यामुळं जे आर गाळा मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार आणि पश्चिम महाराष्ट्र जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात चालला काय शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही ती जबाबदारी आणखीन ना मायावर तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकी जर का आता काय मागा पुढं झालं ना पहिल्यासारखंच होणार आहे बंद गावात यायचं महाराष्ट्रभर या का मंत्रालयाने त्याला फिरवून मराठी महाराष्ट्र त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो गाव करायचं तुमचं मनापासून आभार काही नाही काय आरक्षण मिळालं त्याच्यामुळं आरक्षण कस काय येत नाही असं म्हणत आणि गावकऱ्यांनी इतकं आज ही केलं नाचा मी म्हणलो तो हार तुरे काहीच नको विचारा त्यामुळे हार नाही तुरे नाही बोलायला नाही काय नाही काय नाही काहीच नाही म्हणजे आणलंच त्याच्यामुळे भा गेल्यामुळे जास्त बोलता येणार अनुभवला लोकडे बोल वाजलंच भारवून गेलो मी आनंद इतकं झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं लय आनंद झाला सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद जय शिवाय सगळ्या